मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक लाडक्या बहीण योजनेसाठी नवीन पात्र यादी जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये दोन पॉईंट चौतीस कोटी म्हणजे दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैशाचं वाटप ऑलरेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता अपात्र यादी आहे आणि पात्र यादी, तर त्या पात्र यादीत तुमचं नाव असणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून इथून पुढचे पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. पैसे कधी जमा होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला शेवटी देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. संपूर्ण ऑथेंटिक माहिती आहे, न्यूजची माहिती आहे. तुम्ही पाहू शकता नवीन पात्र यादी तुम्हाला कुठं पाहायची, तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईल थ्रू ती नवीन पात्र यादी पाहू शकता. यात काही दोन तीन अटी आहेत, त्या अटीसुद्धा तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आता काय नेमकं बघ, तर दोन पॉईंट चौतीस कोटी ज्या महिला आहेत या महिलांना त्या ठिकाणी पात्र आहेत, पैसे मिळतील का नाही मिळतील हा मोठा प्रश्न आहे. कारण दोन पॉईंट चौतीस कोटी महिलांमध्ये काही महिला अपात्र आहेत, म्हणून पात्र महिला कुठलं आहे, कशी यादी पाहिजे ते सर्व पाहणारे आणि पात्रच महिलांना पैसे वाटप होणार एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार. आणि जर तुम्हाला चौथा आणि पाचवा हप्ता नसेल मिळाला किंवा एक रुपया नसेल मिळाला ते सुद्धा पैसे सगळे तुम्हाला सहावा जो हप्ता मिळणार आहे या सहाव्याच हप्त्यामध्ये मिळणार आहेत. आणि पैसे कधी मिळणार आहेत ते सांगणार आहे समोर संपूर्ण, त्यामुळे व्हिडिओ बघा. स्वतःचं नाव तुम्हाला चेक करताना तुमचं नाव काय आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे का, कसं चेक करायचं ते सुद्धा तुम्हाला स्वतः चेक करता येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात तिथं काळजी करायची गरज नाहीये. आता बघूया तुमचं नाव तुम्हाला कसं चेक करता येतं ते इथं बघा, नाव कसं चेक करायचंय तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने नवीन पात्र यादी जाहीर झालेली आहे, ज्या यादीमध्ये तुम्हाला नाव कसं चेक करायचं सांगतो बघा. लाडकी बहीण योजनेमध्ये एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार नवीन पात्र यादी, आता तुमचे पंधराशे रुपये प्रति महिना होता अगोदर, आता तो एकवीसशे रुपये झाला आणि त्या एकवीसशे रुपयानुसार त्यांनी नवीन यादी जाहीर केलेली आहे. आता ती यादी तुमच्या खात्यात आहे, परंतु तुम्हाला पाहायची कसं ते सांगणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला ती यादी पाहायची आहे. ठीक आहे, तर बघूया त्या यादीमध्ये काय आहे नेमकं. नवीन यादीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे या योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारकडून मोठा बदल केला आहे. बघा, मोठा बदल करण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना पंधराशे रुपये तुम्हाला अगोदर मिळत होते, तो आर्थिक महिलांना मदत केली जाते, परंतु त्यात अजून काहीतरी सरकारने वाढ करावी म्हणून निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी घोषणा केली आणि या पंधराशेच्या ऐवजी त्यांनी एकवीसशे रुपयाची घोषणा केली आणि हेच एकवीसशे रुपयाचं वाटप सुरू आहे जे तुमच्या खात्यात येणार आहे. तर बघा, आतापर्यंत सरकारकडून साडेसात हजार रुपये महिलांना देण्यात आलेले आहे. किती? साडेसात हजार रुपये तुम्हाला देण्यात आलेले आहेत. या योजनेला महिलांच्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे आणि याचा फायदा महायुती सरकारला विधानसभेमध्ये मतप्रक्रियामध्ये मोठ्या प्रमाणात मिळाला आहे. अशातच महिलांसाठी आता सोन्याचे दिवस येणार आहेत, कारण महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजना जी आहे या माझ्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ केली आहे. परंतु ही वाढीव रक्कम जी आहे महिलांना कधीपर्यंत मिळणार आहे आणि या वाढीव रकमेच्या पात्र कुठल्या, बघा पात्र महिला कुठल्या आहेत आणि वाढीव रक्कम तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे, हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला इथे मिळणार आहे. कोणत्या संदर्भात आज सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी आहे या लाडकी बहीण योजनेमध्ये आता तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः राजीनामा दिला, त्यामुळे तरी पण तुम्ही काळजी करायची गरज नाही. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला, हरकत नाही. महायुती सरकार आहे, देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होतील आणि जशी आतापर्यंत योजना शिंदे सरकारने राबवली त्याच प्रकारे देवेंद्र फडणवीस सुद्धा ही राबवतील, त्यात काही शंका नाही. ठीक आहे. हा, आणि अदिती तटकरे अगोदर ज्या मंत्री होत्या, महिला बालकल्याण मंत्री, त्याच पुन्हा शक्यतो या खात्याच्या मंत्री होत्या, कारण त्यांना याची संपूर्ण इतभूत माहिती आहे आणि त्या व्यवस्थित प्रकारे त्यांनी पूर्ण योजना हँडल केली. लाखो दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. ठीक आहे. योजनेमध्ये आता लवकरच मोठा बदल होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक विधानसभा त्या प्रचार सभेत महिलांना आश्वासन दिले होते की राज्यामध्ये पुन्हा महायुती जर सरकार आलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेच्या माध्यमातून आम्ही सहाशे रुपये वाढ करून ते एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यात जमा करणार आहोत. परंतु कधी जमा करणार आहोत हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. हा, राज्यसभा झाले, आता विधानसभा जी आहे संपली, निवडणूक झाली, महायुती सरकार आलंय, त्यांचं सरकार स्थापन होईल, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, यात काही शंका नाही. कारण अमित शहाच्या पहिल्या सभेत सुद्धा अमित शहानी सांगितले की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात नंतर सारासार सारासारव केली, परंतु देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री, यात काही शंका नाहीये. लाडकी बहीण योजना हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, कधी जमा होणार आहे ते सुद्धा मिळणार आहे. तर महिलांच्या किती संख्या आहे, तर दोन कोटी चौतीस लाख महिला आहे, यांना पैसे मिळणार. आता काही महिलांना <clears throat> चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला नव्हता, ते तीन हजार रुपये बघा, चौथा आणि पाचवा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला त्यांचे तीन हजार रुपये आणि आता सरकार देणार एकवीसशे रुपये असे तुम्हाला या तीस तारखेला पैसे तीस तारखेपर्यंत आज बी आले असतील काही महिलांना, चेक करा, काय हरकत नाहीये. तर पाच हजार शंभर रुपये त्या महिलांना मिळणार आहेत. ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरले, अप्रुव्हल आहे, सगळे व्यवस्थित आहे, आधार सीडिंग पण आहे, पण पैसे त्यांना मिळाले नव्हते, त्या महिलेला ते सात हजार पाचशे रुपये पाच महिन्याचे आणि प्लस हे एकवीसशे रुपये असे मिळून तुम्हाला त्या ठिकाणी नऊ हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. आणि ज्या महिलांना पैसे मिळालेत सात हजार पाचशे आणि आता पुढचे येणार आहेत एकवीसशे रुपये, हे जमा होणार आहेत. त्याच्याचबरोबर ज्या महिलेने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, अप्रुव्हल झालाय, परंतु मग आचारसंहिता लागली आणि त्यांना पैसे नाही मिळाले, ह्या महिला आहेत, तर या महिलांना सुद्धा ऑक्टोबरचे त्या ठिकाणी पंधराशे रुपये नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये, तीन हजार आणि त्याच्यानंतर हे आता डिसेंबर महिन्याचे एकवीसशे असे त्या ठिकाणी हे टोटल पाच हजार शंभर रुपये जमा होणार आहेत. कधी जमा होणार आहेत तर या महिन्याच्या एंडिंग पर्यंत का सोमवारी येणार होतं, आज मंगळवारी सुद्धा पैसे येणार होते. काही महिलांना जमा झाले असतील तर तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवा. सरकार <coughs> आहे टेक्निकल विभागाला ऑलरेडी त्यांनी संपर्क केलेला आहे, त्यांना सूचना दिल्या, त्यामुळे पैसे कधी बी येऊ शकतात. तीस नोव्हेंबर पर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजनेचे पाच हप्त्याचे पैसे पाच हप्त्याचे पैसे जमा केले आणि आता जे टोटल दोन पॉईंट चौतीस कोटी महिलांना पैसे दिले जाणार आहेत याचे सुद्धा टोटल पाच टप्पे केले जाणार आहेत. आणि या पाच टप्प्यामध्ये वीस लाख, चाळीस लाख, <clears throat> तीस लाख, बावन्न लाख अशा महिलांचे टप्पे करून टोटल दोन पॉईंट चौतीस कोटी महिलांना पैसे दिले जाणार आहे. याचे सुद्धा पाच टप्पे केले जाणार आहे. जसे तुम्हाला जुलैपासून नोव्हेंबर पर्यंत पैसे मिळाले, परंतु जुलै ऑगस्टचे पैसे देताना त्यांनी चार पाच टप्प्यात दिले. त्यानंतर पुन्हा तुम्हाला ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे दिले, काहीला पंधराशे दिले, ठीक आहे, काहीला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचे पैसे दिले, त्याच्यात टप्पे केले चार पाच पाच दिवसाचे. तर याच्या सुद्धा त्याच प्रकारे टप्पे होणार आहेत, त्यामुळे काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही. अशातच महिलांसाठी आनंदाची बातमी आहे समोर येत आहे की महाराष्ट्र सरकारकडून सरकारकडून तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, बघा पर्यंत शब्द आहे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. अगोदर सुद्धा सतरा सरकारने सतरा तारीख सांगितली होती, एकोणतीस तारीख, आणि त्याच्या दोन तीन दिवस अगोदरच पैसे जमा केले. याचा अर्थ तीस नोव्हेंबर ही अधिकृत तारीख जरी असली तरी तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली असेल. कोणाला जर पैसे आले असतील, एकवीसशे रुपये आले असतील, पाच हजार शंभर आले असतील किंवा नऊ हजार सहाशे आले असतील, तर त्या महिलेने तो स्क्रीनशॉट आपल्या व्हिडिओमध्ये जो नंबर दिलाय त्या नंबरवर सर्वांनी शेअर करा, अत्यंत महत्वाचं आहे. कारण पैसे येणार यात काही शंका नाही, सगळ्या महिलांना फक्त वेगवेगळे पैसे येणार आहेत. तुम्ही या अगोदर सुद्धा शंका घेत होतात की पैसे येणार आहेत का नाही येणार आहेत. आता तर स्वतः त्यांचं सरकार आलंय आणि लाडक्या बहिणीमुळेच एवढं मोठ्या प्रमाणात सरकार आलंय आणि या लाडक्या बहिणीला सरकार आता तुम्ही विधानसभेत त्यांना पुन्हा सरकार म्हणून निवडून दिलंय म्हणून तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे एकवीसशे रुपयाची नवीन पात्र यादी तुम्हाला जर पाहिजे असेल तर काय करायचं, महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्यामध्ये वाढ केली जाणार आहे. आता या सहावा जो हप्ता, या हप्त्यामध्ये महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये दर महिन्याला आर्थिक लाभ दिला जाणार आहे. आता पंधराशे एकवीसशे केलं प्रति महिना दिला जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला नमो शेतकरी असेल, शिंदे सरकारचे मिळत असतील तर ते पैसे चालू राहणार, त्यात काही संबंध नाही, कारण ते महिन्याला मिळत नाही, ते वर्षाला तुम्हाला सहा हजार मिळत आहे. हा, परंतु कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये हप्ता मिळणार आहे या संदर्भात माहिती मिळाली असता त्यामध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिलांना, बघा सर्व पात्र महिलांना डिसेंबर महिन्यापासून एकवीसशे रुपये हप्ता मिळणार आहे. म्हणजे डिसेंबर महिन्याचा सुद्धा तुम्हाला नोव्हेंबरच्या तीस तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहेत. याच्यामध्ये पात्र महिला आहेत तर ती यादी कुठं पाहिजे तर त्या संदर्भ बघा, लाडकी बहीण योजनेचा स्टेटस तुम्हाला पाहायचंय. आता त्या स्टेटसमध्ये तुम्ही पात्र आहात अपात्र आहात हे तुम्हाला पाहायचं. स्टेटसमध्ये पात्र अपात्र कसं पाहायचंय तर जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी लिंक म्हणून असं दिलंय मी, निळ्या रंगाची लिंक आहे, त्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं जायचंय, तुमचं लाभार्थी स्टेटस पाहण्यासाठी ऑप्शन असेल त्या ऑप्शनला क्लिक करायचंय, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो रजिस्टर ऑलरेडी केलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे तिथं, तो मोबाईल नंबर रजिस्टर असेल तिथं तुम्हाला त्यानंतर <clears throat> तुमचा जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि मग तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तिथं टाकल्यानंतर तुम्हाला तुमची लाभार्थी यादी पाहता येईल. त्या लाभार्थी यादीमध्ये मग तुमचं नाव, इथं थोडंसं खाली घेतो बघा, तुमचं नाव जे आहे तर हे संजय गांधी बघा, संजय गांधी जी योजना आहे त्या संजय गांधी योजनेमध्ये तुमच्या नावाच्या खाली इथं जर यस आला असेल यस, तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र आहात. काय आहात तुम्ही? अपात्र आहात, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही तुमची यादी पाहायची. आता प्रश्न असा आहे की ती वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटहून फॉर्म भरला होता म्हणून तुम्ही तिथं वेबसाईटहून पाहू शकता, परंतु आम्ही जर त्या ठिकाणी जे ॲप होतं नारी शक्ती दूत ॲपचं होतं त्या ॲपमधून फॉर्म भरला मग आम्हाला लिस्ट कशी पाहता येईल? तर तुमच्यासाठी एक डिसेंबर पर्यंत तुम्हाला वेट करायची. किती? एक डिसेंबर पर्यंत वेट करा. त्याच्यानंतर जे काही नारी शक्ती दूत ॲप आहे त्याच्या सुद्धा अपडेट आणि तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, तुमचा प्रश्न आहे तर फक्त नारी शक्ती दूत ॲपवाल्यांचा प्रश्न आहे, वेबसाईटवर तुम्हाला ते पाहता मिळतंय किंवा कसं पाहायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितले. काहीच नाही, तुमचं तिथं लॉगिन करायचंय, लॉगिन केल्यानंतर तुम्ही केलेले अर्ज त्या अर्जावर जायचंय, तिथं क्लिक करायचंय, तुम्हाला तिथं दिसेल तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत, तुम्ही त्या यादीत पात्र यादी आहेत का आहे का, आणि तिथं संजय गांधीमध्ये नो असेल, संजय गांधी योजनेमध्ये असं नो जर असेल तर समजायचं नो आहे, याचा अर्थ तुम्हाला इथून पुढे पैसे मिळतील, अगोदर मिळाले ते पण मिळतील, ऑलरेडी मिळत आहेत आणि पुढचे सुद्धा मिळतील. पण ज्यांना असं यस आलेलं आहे अशा प्रकारे तर त्यांना इथून पुढचे जे पैसे आहेत ते अजिबात मिळणार नाही. यस यस ज्यांना आले त्यांना, कारण ते स्टॉप झालं, कारण त्यांना ऑलरेडी दोन दोन योजनेचा लाभ घेता येणार नाही, म्हणून ते पैसे तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, थांबतोय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. आणि या महिन्याच्या तीस तारखेला बघा इथं लिहितोय तीस नोव्हेंबर याच दिवशी तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. या दिवशीच नाही, याच्या अगोदर तीस नोव्हेंबरच्या अगोदर पैसे सगळ्या महिलांना खात्यात जमा होणार आहे, काळजी करायची गरज नाही. ज्या ज्या बँकेने पैसे कट केले होते त्या बँकेला सुद्धा आदेश दिलेले आहेत, त्यामुळे पैसे तुम्हाला भागा महायुती लाडक्या बहिणीवर देणार आहे. एकवीस महायुतीचा जाहीरनामा प्रसिद्ध आहे, त्या जाहीरनाम्यात सुद्धा त्यांनी सांगितलं होतं आणि बहिणीच्या पाठीशी खंबीर उभे राहणार आमचं सरकार आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा पैसे तुम्हाला येतील. ओके, थांबतोय. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका, कोणीच नका.